भवानीपेठ परिसरमधल्या नागरिकांच्या सार्वजनिक शौचालय व पावसाचे घाण पाणी घरात शिरले. ही परिस्थिती पाहून रात्री पावणे बारा वाजता आरबी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने कामगार वर्ग लावून तात्पुरते ड्रेनेजचे कामं करून दिले. ही समस्या अनेक वर्षांपासून चालत आहे. सार्वजनिक शौचालयाकरिता निधी मंजूर होऊन यामध्ये काम न केल्यामुळे सार्वजनिक शौचालयाचे घाण पाणी नागरिकांच्या स्वयंपाकघरामध्ये शिरले आहे. जेवण करण्यासाठी व झोपण्यासाठी जागा नसल्यामुळे सर्व घरामध्ये पाणीच पाणी अशी परिस्थिती अनेक वर्षापासून उद्भवत आहे. महापालिकेच्या विरोधात आरबी दयावान संस्थेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. याकडे महापालिकेने कोणत्या पद्धतीचे गांभीर्य घेतले नाही व भवानीपेठ परिसरमधल्या नागरिकांचे जीव गेल्यास याला संबंधित ठेकेदार, अधिकारी, समस्त महापालिका जबाबदार राहील असा आरोप संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे यांनी केले आहे.
पूर्ण भवानीपेठ परिसरामधील गेल्या तीन वर्षापासून पाठपुरावा करत आहे. या ठिकाणी ड्रेनेजची समस्या नाही, त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याची समस्या अनेक वर्षापासून आहे. तसंच भवानीपेठमधील सर्व लोक हे मोलमजुरी करून खाणारे आहेत. त्याच पद्धतीने सार्वजनिक शौचालयाकरिता जे निधी मंजूर झाला ते पूर्ण काम झालं नसल्यामुळे ते पूर्ण ड्रेनेज लाईन फुटून त्याचा एकदम घाण वास येत आहे आणि ते पूर्ण घाण पाणी लोकांच्या घराघरामध्ये शिरत आहे. आम्ही आज रोजी आमच्या खिशातील पैसे घालून अ, कामगार वर्ग या ठिकाणी लावून तात्पुरते काम करण्यात आलेलं आहे. पण अ, जेवण करण्यासाठी पूर्ण घरामध्ये जागा नसल्यामुळे स्वयंपाकघरामध्ये त्यांचं घाण पाणी शिरलेलं आहे. याकडे महापालिकेकडे प्रशासनाचं लक्ष नाही. वेळोवेळी प्रशासनाकडे आम्ही प्रश्न उपस्थित करूनही का काम होत नाही, का आम्ही या ठिकाणी नागरिक नाहीत का, का आमचा विचार केला जात नाही, असा प्रश्न महापालिकेकडे आम्ही सातत्याने उचलूनही आम्हाला न्याय मिळत नाही. तर आज रोजी आमची बिकट अवस्था झालेली आहे. जरी ह्या दहा बारा दिवसात जरी काम हे पूर्ण नाही झालं तर ह्याच्या तीव्र आंदोलन सर्व लोकांना घेऊन महापालिकेमध्ये येऊन आमरण उपोषण आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी महापालिकेच्या आयुक्तांना देतो.
का गेल्या व- वीस वर्षापासून बारा महिने समस्या हेच आहे गटारीचं. गटरा भरली की घरात पाणी येत आहे. हा, प- सांगायला गेलं की येतोय येतोय आणि तो म्हणतोय येतच नाही. करायचं काय आहे? हा करताना जे स्मार्ट सिटी म्हणले केले, स्मार्ट सिटीनं काय फायदाच नाही. उलटं खड्ड्यात पाणी सोडून गेले घरात. जे सगळेजण आहेत, लहान लेकरं आहेत, आजारी पडतात. वीस वर्षापासून बारा महिने, पावसाळा म्हण नाही आहे, पावसाळ्याच्या आधीपासूनच चालू आहे. आता हे आमचे घरचे आजारी आहेत, आई आहेत, त्याच्यामुळं ग- शिफ्टीचे सगळे आळ्या घरात येतात. बारा महिने चालूच आहे. हा, त्याचं जबाबदार कोण? शासन घेणार आहे का सरकार घेणार आहे? काय कोण सुधारणा आहे का नाही? वीस वर्षापासून तेच बघा चालू आहे.
महापालिकेचे कर्मचारी येतात का?
काय येते तर फोन केलं की येतात, तेवढं सळे घालतात, जातात, निघून जातात.
किती सगळं तिन्ही खोल्या भरले, सगळं संडासचं पाणी घरात यायला लागले. कसं करायचं? अहो, आजारी माणसं घरात आहे ती. दोन लाख तीन लाख रुपये गेले आमचं, चार पाच दवाखाना हिंडून हिंडून. कसं बसले ती बघा तर त्यांनी सगळं पाण्यात. कोण इकडं कोण वारसच नाही या. काय करावं आता? रातभर का असंच पाणी काढत बसावं का? सहा साडेपाच वाजल्यापासून पाणी काढताव. आता नऊ दहा वाजलं तर पाणी कमी नाही घरातलं. किती काय कोण बी नाही तर कोण येत नाही, बघत नाही, चेंबर काढत नाही, गटर काढत नाही, कोणच नाही.
महापालिकेचे कर्मचारी येतात का?
कुठलं कोण बी येत नाही, महापालिक बी नाही, इथले बी नाही, कोण नगरसेवक नाही, कोण.